मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, टिंबटिंब हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. पर्याय A Kolhapur, B Nashik, C Sindhudurg, D Ratnagiri. उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, द्रौपदी मुर्मू या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत? पर्याय A Jharkhand, B Meghalaya, C Odisha, D Paschim Bengal. उत्तर आहे सी ओडिशा राज्याच्या त्या आहेत. पुढचा प्रश्न, द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या राज्यपाल म्हणून काम पाहिले आहे? A Maharashtra, B Jharkhand, C Bihar, D Tamil Nadu. उत्तर आहे बी झारखंड या राज्याच्या राज्यपाल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? A Sundarban, B Madhuban, C रणचे मैदान, डी कारबारपर. ए सुंदरबन त्रिभुज प्रदेश. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी द्रव्य पदार्थातून जात नाहीत? ए प्राथमिक, बी द्वितीय, सी तृतीय, डी चतुर्थ. उत्तर आहे ए प्राथमिक, द्रव्य पदार्थातून जात नाहीत लहरी. तुमच्यासाठी एक कोडे, असे कोणते ठिकाण आहे जिथे लग्न न झालेली मुलगी जाऊ शकत नाही? या कोड्याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी असे व्हिडिओ उपयुक्त ठरतील. नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.